नमस्कार, आज आपण बनवणार आहोत तुरीच्या दाण्याचे कढी गोळे. विदर्भामध्ये ही रेसिपी हिवाळ्यामध्ये बनवली जाते. पोळी, भाकरी किंवा भाताबरोबर ही रेसिपी अप्रतिम लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण वाटण बनवून घेऊ. त्यासाठी घ्यायची आहे थोडी कोथिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 8-9 लसूण पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरे आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं. यात थोडं पाणी घालून याला बारीक करून घ्यायचं. त्यानंतर गोळे कसे तयार करायचे ते बघूया. त्यासाठी घ्यायचे तुरीचे दाणे. मी इथे 1.5 वाटी दाणे घेतलेले आहेत. त्यात घालायचं चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा वाटण. याला जाडसरच बारीक करून घ्यायचं. तर जाडसर बारीक करताना काय होतं, काही दाणे बारीक होत नाही, ते तसेच राहतात, तर ते तसेच ठेवायचे, फार बारीक करत बसायचे नाही. आपलं बारीक झालेलं वाटण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यात घालायचं 2 चमचे बेसन आणि याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर याचे गोळे तयार करून घ्यायचे. त्यानंतर कढीसाठी घ्यायचं 1 वाटी दही. हे आंबट दही घेतलेलं आहे. त्यात घालू 2 चमचे बेसन आणि याला मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर मी यात घातलं आहे 2 ग्लास पाणी. त्याला परत एकदा मिक्स करून घेऊया. आता फोडणीसाठी कढईमध्ये घेऊ तेल. तेल गरम झालं की यात घालायची अर्धा चमचा मोहरी, थोडंसं जिरं, थोडं हिंग, 8 ते 9 कढीपत्त्याची पानं आणि वाटण. वाटण घातल्यानंतर याला एखादी मिनिटं परतून घ्यायचं. त्यानंतर घालायची थोडी हळद आणि परत एखादी मिनिटं परतवून घ्यायचं.
त्यानंतर आपण घालू ताक. ताक घातल्यानंतर मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आणि ताकाला ढवळत राहायचं. ताकाला एक उकळी आली की नंतर घालायचं यामध्ये चवीपुरतं मीठ. तुम्ही कढी बघू शकता, आपल्याला इतकी पातळ कढी हवी आहे. गोळे घातल्यानंतर ही कढी थोडी घट्ट येते. त्यानंतर आपण यामध्ये घालू गोळे. गोळे घालताना गॅस मीडियम किंवा हाय ठेवायचा आणि कढी चांगली उकळलेली असायला हवी. गोळे घातल्यानंतर गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायची आणि 10 ते 15 मिनिटाला शिजवून घ्यायचं. गोळे वर यायला लागले की समजायचं की गोळे शिजलेले आहेत आणि गॅस बंद करायची. त्यानंतर आपण बनवू तडका. तेल गरम झालं की यात घालायची मोहरी, थोडं हिंग, कढीपत्त्याची पानं, 2-4 लसूण पाकळ्या, 2-3 लाल मिरच्या आणि अर्धा चमचा तिखट. याला मिक्स करून तडका आपण गोळ्यांवर घालूया. यामुळे छान झणझणीत गोळे लागतात आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता तडक्यामुळे कढी गोळ्यांना रंग किती छान आलेला आहे. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.